नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडाकेबाज कारवाई. गोवा बनावटीचे लाखो रुपयांचे मद्य जप्त. कराडच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून गोवा बनावटीच्या दारू साठ्यासह लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त. पाहूयात याबाबत राज्य उत्पादन शुल्क विभागाने दिलेली सविस्तर माहिती.
माननीय आयुक्त महोदय डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी दिलेल्या निर्देशानुसार की अवैध गावठी दारू, अवैध गोवा मद्य तस्करी ह्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी आमची टीम पूर्ण ह्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. karad युनिटला अशी माहिती मिळवली की औषधाच्या नावाखाली की गोवा बनावट दारूची वाहतूक होणार आहे. त्या अनुषंगाने लोहारवाडी ह्या परिसरामध्ये सापळा रचण्यात आला आणि त्या ठिकाणी बऱ्याच वाहनाची जे काही आम्हाला टीप मिळाली होती, तो वाहनाच्या टीपच्या आधारावर की तो वाहन आम्ही थांबवण्यात आलं आणि त्या वाहनाची झडती घेतली. पहिल्यांदा त्या ड्रायव्हरनी आमच्या टीमला सांगितले की सदर ह्याच्यामध्ये औषधाचा वाहतूक आहे. तो जेव्हा आम्ही त्याची बिल टिपी वगैरे पाहिली आणि त्याचं स्कॅन केलं तर स्कॅन होत नव्हतं. म्हणजे बिल टिपीचा जो भाग आहे तो स्कॅन होतो. तर आमच्या टीमला त्या ठिकाणी शंका आली, पण आम्ही टीमनं सदर ह्याचं जे वाहन होतं वाहनाची पूर्ण झडती घेतली. त्या झडतीच्या आधारावर त्या ठिकाणी गोवा त्या ठिकाणी औषधाचे बॉक्स नसून त्या ठिकाणी गोवा बनावटीच्या विदेशी मद्याची आम्हाला बॉक्स आढळून आलेले आहे. त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे. अनुषंगाने
साधारण किती मुद्देमाल
किती मुद्देमाल जप्त केला आहे?
टोटल सध्या मुद्देमाल आहे 87,11,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये ते एकूण 1250 बॉक्स आहेत. त्याच्यामध्ये 750 लिटरचे रॉयल ब्लू माल्ट व्हिस्की हे गोवा निर्मित हे आहे, मद्य आहे आणि ते आपल्या ह्याच्यामध्ये बॅन आहे. म्हणजे ती तस्करी होत होती. त्या तस्करीच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी सदर वाहन जप्त केलेलं आणि त्या जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरला सुद्धा आम्ही अटक केलेली आहे.
हे जे माल पकडले म्हणजे साधारण 1250 बॉक्स काहीतरी तुम्ही पकडले असं सांगितलं.
हां, 1200.
हे जे जप्त केलेला माल हे म्हणजे शासनाकडे जमा होते, हे कुठे ठेवले जाते की हे नष्ट केलं जातं काय?
हां, जप्त केलेला माला का होतं, आपण सदर ही न्यायालयासमोर आपण त्या सदर आरोपीला हजर करतो. जोपर्यंत केस चा निकाल लागत नाही किंवा न्यायालयाच्या आदेश जोपर्यंत होत नाही नष्ट करा म्हणून, तोपर्यंत आम्ही हा माल नष्ट करत नाही. तो आपल्या एक्साईज कस्टडीमध्ये माल
वाहतूक कुठं केली जात होती?
निकाल लागल्यानंतर डिस्ट्रॉय केला जातो.
हा निकाल लागला तर आपण डिस्ट्रॉय करू, न्यायालयाच्या आदेशानुसार आपण डिस्ट्रॉय करतो. त्याचं आम्ही लिलाव वगैरे आमच्याकडे तशी आपल्या कायद्यामध्ये प्रोव्हिजन नाही आहे लिलावाची वगैरे.
हे शंका म्हणून.
ते गोव्यातनं दारू कुठं नेमके कुठं कुठं जात होते गोव्यात?
सदर त्या ह्याच्यामध्ये मालाच्या आम्ही बिलटी जर चेक केली तर हा पुण्यामध्ये फार्मास्युटिकल त्यांनी तिचा ॲड्रेस दाखवलेला आहे. आम्ही आता पुढचं आमची इन्व्हेस्टिगेशन टीम करत आहे. त्या ठिकाणी पुण्याच्या ड्रायव्हरच्या पण इन्व्हेस्टिगेशनमध्ये असं आढळून आलं की सदर माल हा पुण्याच्या ती जे कंपनीचा पत्ता दिलेला आहे ते त्या ठिकाणी जाणार होता फार्मास्युटिकल्सचा.